काय सांगायला पहिल्यांदा तुम्ही ठराव केलेला तुम आहे ईव्हीएम हटवता कोळीवाडी गावामध्ये आम्ही सर्वप्रथम या सातारा जिल्ह्यामध्ये कोळीवाडी गावामध्ये आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने ठराव घेतलेला आहे की ईव्हीएम वरती आम्हाला मतदान नको आम्हाला बॅलेट पेपर वरतीच मतदान हवंय का तर याचं कारण असं की इलेक्ट्रॉनिक्स वरती मतदान घ्यायला आणि तुम्हाला बॅलेट पेपर वरती मतदान घ्यायला काय प्रॉब्लेम आहे फक्त मतमोजणीलाच प्रॉब्लेम होईल एवढाच विषय आहे मग सरकार का घाबरते की त्यांनी आ, फक्त फक्त बॅलेट पेपर वरती पण मतदान घेतलं पाहिजे आणि कोळीवाडी गावामध्ये आम्ही बॅलेट पेपरवरती मतदान असेल तरच मतदान करणार आहे नाहीतर कोण मतदान करणार का हो नाही ना। काय वरती जर जर मतदान राबवण्यास तुम्हाला परवानगी दिली नाही तर तुमची भूमिका काय राहील आम्ही त्या निवडणुकावरच बहिष्कार टाकू आणि बॅलेट पेपरवर व्हाव्या आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्यायला तुम्हाला अडचण याच काही कारण नाही काय तुमचा बॅलेट वर विश्वास नाही का काय सांगाल तुमच्या कोळेवाडी गावाकडनं ईएम विरोधात ठराव करण्यात आला आता या ठिकाणी कोळेवाडी गावाने जो ठराव केलेला आहे कशा का केलेलं आहे किंवा त्या लोकांचं म्हणणं आहे की बॅलेट पेपरवरतीच मतदान व्हावं कारण शाळा मतदानावर त्यांचा विश्वास बसत नाही कारण का जर समजा आपण बॅलेट पेपरवर मतदान केलं तर शिक्का मारताना आपण ज्या व्यक्तीला मारतो त्याच्यावर शिक्का बरोबर त्यांचं माहित आहे की आपण मतदान याला गेलो परंतु ह्याच्यामध्ये ईव्हीएम एम मशीन मध्ये आपण जर समजा बटन दाबलं तर ते जाते की नाही शंकास्पद वाटते म्हणजे सर्वसामान्य ग्रामस्थांना किंवा अशिक्षे लोक जे आहेत किंवा ग्रामस्थ आहेत की त्यांना वाटते की बाबा आमचं बट बटन दाबलं पण आमचं मतदान कुठे गेलं हे आम्हाला लक्षात येत नाही तर बॅलेट पेपर कसं होतं की शिक्का मारल्यानंतर आपलं मतदान अमक्यात माणसाला आपण शंभर टक्के केलेलं आहे याला खाती होती त्यामुळे लोकांचं म्हणणं असं आहे की बाबा इथून पुढं बॅलेट पेपर हो, शासनानं आपलं काय करावं की सर्वांचं मत ऐकून की बाबा बॅलेट पेपर इथून पुढचे मतदान घ्यावी अशी सर्वांची इच्छा आहे आणि त्याप्रमाणेच आम्ही असा ग्रामस्थांचा ठराव केला आहे की कोळेवाडी ग्रामस्थांनी की बॅलेट पेपर इथून पुढचं मतदान हे बॅलेट पेपर व्हावं अशी सर्वांची इच्छा आहे